One. Introduction. Legible handwriting म्हणजे अक्षरं आणि शब्द इतक्या स्पष्टतेने लिहिणं की वाचणाऱ्याला कोणतीही अडचण होऊ नये. Two. Difference between readable and legible. Readable म्हणजे वाचता येणारं, पण लेजिबल म्हणजे अगदी स्पष्ट, कोणतीही गोंधळ न करता दिसणारं. Three. Why legibility matters. Legible handwriting ही कम्युनिकेशनची ताकद आहे. शाळा, ऑफिस किंवा वैयक्तिक नोट्स सर्वत्र महत्त्वाची. फोर. पॉश्चर. सरळ बसणं, कंबर आणि मान योग्य ठेवणं हे लेजिबल हँडरायटिंगचं पहिलं पाऊल आहे. फाईव्ह. Pen grip. योग्य पेन ग्रिप नसलं तर अक्षरं धुसर होतात. सिक्स. Line awareness. रेषा अवेअरनेस ठेवा. अक्षरं रेषेत सरळ असली पाहिजेत. सेवन. Proper spacing. शब्द आणि वाक्यांमध्ये समान स्पेस ठेवा. एट. Letter size. अक्षरं खूप मोठी किंवा खूप छोटी नकोत, बॅलन्स्ड साईज ठेवा. Nine. Slant control. Slant control म्हणजे अक्षरं डावीकडे उजवीकडे झुकणार नाहीत. टेन. Baseline discipline. बेसलाईनवर अक्षरं नीट बसवली पाहिजेत. Eleven. Warm up strokes. Legible हँडरायटिंगसाठी सुरुवात नेहमी वॉर्मअप स्ट्रोक्सपासून करा. सरळ रेषा, वाकरे, वळणे. ट्वेल्व. डॉट, लाईन आणि कर्व्ह प्रॅक्टिस. बिंदू, रेषा आणि वक्ररेषा ही अक्षरांची पायाभूत तत्व आहेत. त्यांचा रोज सराव करा. थर्टीन. टनल किंवा hump letters practice. M, N, U, R सारखी हंप लेटर्स एकसारखी काढणं लेजिबिलिटीसाठी महत्त्वाचं आहे. Fourteen. Curved letters practice. C, O, E, A सारखे वर्ण असलेली अक्षरं, जसे सी, ओ, ई, ए, गोलेसर, नीटसर ठेवा. Fifteen. Loop letters practice. G, Y, J सारखी लूप असलेली अक्षरं लांबी आणि लूप साईज एकसारखा ठेवा. Sixteen. Slant family. V, W, X सारखी slant लेटर्स समांतर कोनात काढणं लेजिबिलिटी वाढवतं. Seventeen. Spacing with words. शब्दांमधील योग्य अंतर ठेवलं तर वाचकाला वाचायला सोपं जातं. एटीन. Paragraph practice. एक पॅराग्राफ नीट पद्धतीने लिहिण्याचा सराव करा. सुरुवात, मध्ये आणि शेवट स्पष्ट ठेवा. Nineteen. Copying printed text. Printed text copy करणं म्हणजे neatness आणि लेजिबिलिटी दोन्ही सुधारण्याचा सोपा मार्ग आहे. Twenty. Five minute daily writing. दररोज फक्त पाच मिनिटं लेजिबल हँडरायटिंगसाठी राखून ठेवा.
Twenty one Blue ink benefits. Blue इंकने लिहिलेला अधिक स्वच्छ आणि डोळ्यांना सोपं दिसतं. Twenty two Slow writing drill. हळूहळू लिहिणं ही लेजिबिलिटी सुधारण्याची गुरुकिल्ली आहे. Twenty three Pencil versus pen. सुरुवातीला पेन्सिलने सराव करा, मग पेनने लिहायला सुरुवात करा. Twenty four Maintaining uniform pressure. पेनवर एकसारखा दाब ठेवा. जास्त दाब किंवा खूप हलकं नको. Twenty five Checklist for self review. प्रत्येक दिवसानंतर सेल्फ रिव्ह्यू करा. spacing, size, slant, clarity या पॉइंट्स तपासा. Twenty seven Consistency in letter size. अक्षरा एकसारख्या आकाराची असतील तर handwriting नेहमीच वाचनीय दिसते. Twenty eight Capital and small letter balance. Capital व स्मॉल लेटर्सचं संतुलन राखा. जिथं कॅपिटल हवं तिथं फक्त तिथंच वापरा. Twenty nine Line spacing practice. ओळींमधील योग्य अंतरामुळे लिखाण श्वास घेतं आणि नीट दिसतं. Thirty Writing on ruled versus plain paper. नवशिखांनी सुरुवात रूल्ड पेपरवरून करावी, नंतर प्लेन पेपरवर जावं. Thirty one Shadow letters mistake. जास्त दाबामुळे अक्षरांभोवती सावलीसारखा ठसा उमटतो. हे टाळा. Thirty two Proper pen angle. पेनचा कोन पंचेचाळीस ते पंचावन्न डिग्री ठेवा, त्यामुळे रेषा स्मूथ दिसतात. Thirty three Margin use. मार्जिनचं महत्त्व विसरू नका. नीट प्रेझेंटेशनसाठी margin इसेन्शियल आहे. Thirty four Over writing problem. Over writing टाळा. प्रत्येक अक्षर पहिल्याच प्रयत्नात नीट लिहा. Thirty five Erasing neatly. Pencil practice करताना इरेझिंग नीट पद्धतीने करा. पेज खराब होणार नाही. Thirty six Writing rhythm. Legible writing म्हणजे रिधम आहे. हात स्मूथ हालतोय का हे पहा. Thirty seven Practicing difficult words. अवघड शब्द वेगळे लिहून त्यांचा सराव करा. Thirty eight Copybook method. Copybook पद्धतीने अक्षरांची नक्कल केल्यानं लेजिबिलिटी सुधारते. Thirty nine Avoid shortcuts. Shortcuts घेतली तर handwriting खोडतं. Forty Review after writing. लिहून झाल्यावर स्वतःचं लिखाण वाचा. वाचायला त्रास होतो का बघा. फॉर्टी वन टीचर किंवा पेरेंट फीडबॅक. फीडबॅक घ्या. इतरांच्या नजरेतून आपलं handwriting वेगळं दिसतं. Forty two Before after transformation. Regular सरावामुळे handwriting transformation हमखास दिसतो. Forty three Motivation quote on handwriting. सुंदर आणि वाचनीय हस्ताक्षर म्हणजे व्यक्तिमत्वाचा आरसा आहे. Forty four Daily journal habit. दररोजचा डायरी किंवा जर्नल लिहा. लेजिबल हँडरायटिंगचा सराव सहज होतो. Forty five Final call to action. आजपासून लेजिबल हँडरायटिंगचा सराव सुरू करा. तुमचा लिखाण तुमची ओळख ठरो.